युवकांसाठी मोठी खुशखबर. बघा मित्रांनो, महायुतीचं सरकार आल्यानंतर फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर दीड लाख पदांची मेगा भरती करणार हे आधीच डिक्लेअर केलेलं आहे. त्यापैकी सन दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये पन्नास हजार पदांची मेगा भरती करणार आहेत. त्यात आपल्या लाडक्या भाऊंना संधी मिळेल का हे आजच्या व्हिडिओद्वारे समजून घेऊया मित्रांनो. सुरुवातीला बातमी बघूया. तरुणांसाठी मोठी खुशखबर, राज्यात नववर्षात पन्नास हजार पदांची मेगा भरती. बघा, राज्याच्या शासकीय विभागांमध्ये विशेषतः बेचाळीस विभागांमध्ये सध्या स्थितीत अडीच लाखाहून अधिक पदे रिक्त आहेत. शासनाचे कामकाज गतिमान व्हावे, वैयक्तिक लाभार्थींच्या योजनांची प्रभावीपणे अंमलबजावणी व्हावी या हेतूने आता दरवर्षी पन्नास हजार पदांच्या मेगा भरतीचे नियोजन महायुतीने केले आहे. प्रत्येक विभागामधील रिक्त पदे पहिल्या वर्षी कोणती पदे भरणे जरुरी आहे याची माहिती संकलित केली जात असल्याचे सामान्य प्रशासन विभागातील वरिष्ठ सूत्रांनी सांगितले. राज्य सरकारने काही महिन्यांपूर्वी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू केली आहे. त्या अंतर्गत दरवर्षी दहा लाख सुशिक्षित तरुण तरुणींना विविध शासकीय, निमशासकीय, खाजगी आस्थापनांमध्ये सहा महिन्यांचे प्रशिक्षण घेतले जात आहे. त्यासाठी सहा हजार ते दहा हजार रुपयापर्यंत विद्यावेतन देखील दिले जात आहे. सध्या स्थितीत प्रशिक्षणासाठी अर्ज केलेल्या सहा लाख अर्जदारांपैकी पंच्याहत्तर टक्के तरुण तरुणी यांनी शासकीय विभागांमध्येच प्रशिक्षणाचा पर्याय निवडला आहे. त्यातून शासकीय विभागांमध्ये रिक्त पदे भरणे आवश्यक असल्याची बाब समोर आलेली आहे. या पार्श्वभूमीवर आता शासकीय विभागामधील रिक्त पदे पुढील पाच वर्षात टप्प्याटप्प्याने भरली जाणार आहेत. दुसरीकडे यापूर्वी तीस हजार शिक्षकांची भरती केली होती, त्यापैकी एकवीस हजार पदे भरली गेली आहेत. उर्वरित नऊ हजार पदे भरली भरायची बाकी आहेत. तसेच विविध विभाग कृषी, सार्वजनिक आरोग्य, पशुसंवर्धन, उद्योग, मराठी राजभाषा विभाग, गृह, शालेय शिक्षण, महसूल या विभागांमधील देखील पुढील पाच वर्षात टप्प्याटप्प्याने भरती केली जाणार आहे. मग या ठिकाणी प्रत्येक विभागने आहे आपण रिक्त जागा बघूया. बघा, गृह म्हणजे पोलिसांच्या रिक्त जागा आहेत सात हजार, शिक्षकांच्या रिक्त जागा आहेत दहा हजार, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये रिक्त जागा आहेत दहा हजार, एम पी एस सीतर्फे भरावायच्या जागा आहेत दहा हजार, पशुसंवर्धन व अन्य विभागामध्ये भरावायच्या रिक्त जागा आहेत तेरा हजार. मग या रिक्त जागांवर कंत्राटी की शासकीय भरती यांकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. बघा, राज्य शासनाने यापूर्वीच अनेक शासकीय विभागांमधील रिक्त पदे कंत्राटी पदेने भरण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार सार्वजनिक आरोग्य, उद्योग अशा विभागांमध्ये भरती देखील झाली आहे. आता दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षातील पन्नास हजार पदांची भरती शासनच करणार आहे.
पण ती कंत्राटी की शासकीय भरती यावर अधिकाऱ्यांनी कोणतेही भाषण केलेले भाष्य केलेलं नाही. म्हणून मित्रांनो, सर्व आपल्या युवकांनी आपापल्या तहसील कार्यालयामध्ये निवेदन देऊन या भरल्या जाणाऱ्या जागांमध्ये आम्हाला कायमस्वरूपी सामावून घ्यावे अशा प्रकारचे निवेदन देणे गरजेचे आहे, जेणेकरून शासन आपल्यासाठी त्या ठिकाणी काहीतरी विचार करेल. सर्व मित्रांना भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.